मिरज संस्थानाच्या 300 वर्षांच्या गणपतीचे थाटामाटात आगमन, माधवराजे पटवर्धनांच्या हस्ते प्रतिष्ठापना. मिरज महाराष्ट्रातील प्रसिद्ध गणेशोत्सवाची सुरुवात आज मिरजेत पारंपरिक उत्साहात झाली. मिरज संस्थानाच्या सुमारे 300 वर्षांच्या प्राचीन गणपतीचे आगमन मोठ्या थाटामाटात, ढोल ताशांच्या गजरात आणि शतकोटी वंदनांच्या जयघोषात झाले. शहरातील ऐतिहासिक गणेश तलावावरील मंदिरात श्रीमंत माधवराजे पटवर्धन महाराज यांच्या हस्ते या गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी त्यांनी उपस्थित सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. हा गणपती पटवर्धन घराण्याचा असून सुमारे 300 वर्षांपासून ही परंपरा अविरतपणे सुरू आहे. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे आजही मिरज येथील भुई समाजाला पालखी वाहण्याचा मान दिला जातो, ज्यामुळे ही जुनी परंपरा आजही कायम आहे. या प्रतिष्ठापना सोहळ्याला मिरज संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत गंगाधरराव उर्फ बाळासाहेब पटवर्धन, युवराज श्रीमंत माधवराजे पटवर्धन, श्रीमंत पद्माराजे गोपाळराजे पटवर्धन, श्रीरंग पटवर्धन, श्रीकांत जयगौंड, विवेक कुलकर्णी, मारुती नाईक, दिलीप शेटे आणि भुई समाजातील अनेक मान्यवर तसेच मिरजेचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा गणेशोत्सव पुढील 5 दिवस भक्तिभावाने साजरा होणार असून सर्वांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन माधवराजे पटवर्धन यांनी केले.
नमस्कार, सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा. आज 300 वर्षापासून जी परंपरा चालू आहे मिरज संस्थानचा गणपती, तो आज त्याचं आगमन झालेलं आहे. 5 दिवसाचा गणपती असतो. तर समस्त मिरज शहराला व मिरज संस्थानचे जे काही लोक असतील सर्वांना आमंत्रण आहे की आपण यावं, 5 दिवस गणपती मिरज संस्थानाच्या गणपतीच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं आणि गणपतीचे दर्शन घ्यावे. गणपतीचंच शहर आहे, तर त्यामुळे धन्यवाद. आपलं पारंपरिक आगमन आहे, मागच्या 300 वर्षापासून चालू आहे आणि आज या वर्षीसुद्धा तशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने सगळे लोक, समस्त समाज सहभागी झालं आणि तशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने झालेलं आहे.